आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांच्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आलं.
आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांच्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी 12 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आलं. आशा व गटप्रवर्तकांनी संपकाळात कामकाज पूर्ण केल्यास त्यांना संपकाळातील मोबदला देण्यात येईल असं आश्वासन आरोग्यमंत्र्यांकडून मिळालं होतं. परंतु संपकाळातील मोबदल्यात कपात करण्यात आली आहे. कपात केलेला मोबदला त्वरित मिळावा यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. दरम्यान आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी घोषणाबाजी केली. याबाबत अधिक माहिती संघटनेच्या पदाधिकारी पुष्पा पाटील यांनी दिली.
मी पुष्पा पाटील, आशा वर्कर गटप्रवर्तक फेडरेशनची राज्य महासचिव आहे. या ठिकाणी आम्ही जे काही राज्य शासनाने घोषणा केली होती 1 नोव्हेंबरला, त्या घोषणेच्या आधारे आशांना 7,000 रुपये मानधनवाढ आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपयाची मानधनवाढ ही घोषणा केली आणि 1 महिन्याच्या आत GR काढायचं आश्वासन दिलं. परंतु आज जवळजवळ 1.5-2 महिने होत आले तरी राज्य शासनाने आपलं आश्वासन पाळलं नाही. त्यामुळे आजपासून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे. वास्तविकता 18 नोव्हेंबर ते 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर पर्यंत आम्ही आमच्या प्रमुख 3 मागण्यांच्यासाठी आंदोलन केलं होतं. त्यातली प्रमुख मागणी अशी होती की आमच्या ज्या काही गटप्रवर्तक आहेत त्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना टेक्निकल नॉलेज आहे आणि त्यांना घेताना कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीनुसार त्यांना घेण्यात आलं, परंतु प्रत्यक्ष काम करताना मात्र त्यांना मोबदल्याचे कर्मचारी म्हणून ठेवण्यात आलं. त्यामुळं आमच्या गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्ती लागू करण्यात याव्यात ही एक मागणी, आणि त्याच्यानंतर इतर कर्मचाऱ्यांना जसा दिवाळी बोनस मिळतो तसाच आशा आणि गटप्रवर्तकांना किमान 5,000 रुपये दिवाळी बोनस मिळावा.